शिवप्रवक्त शिववक्ता Ganesh Bhosale सर एक फार व्यक्तिमत्व असे आसामी आहे की ज्याने अनेक व्याख्याने दिलीत, महाराष्ट्रभर दिलीत आणि त्या महाराष्ट्रभर दिलेल्या व्याख्यानाच्या माध्यमातून युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या उपस्थितीत दोन लाखाचा निधी जे आत्महत्या असणारे आमचे शेतकरी बांधव आहेत, दुष्काळग्रस्त आहेत, त्यांच्यासाठी बहाल करणारा हा माझा बहाल वक्ता, त्याच्यासाठी आम्ही टाळ्यांच्या गजरात त्याचा स्वागत करून त्याचे प्रभुत्व आपण ऐकायचं आहे. हाच महत्वाचा शिवसंदेश तुम्हाला.
अनेक माणसं वाघासारखी बोलतात, अनेक माणसं वाघासारखी चालतात, अनेक माणसं वाघासारखं कार्य करतात, पण या महाराष्ट्रातील शेतकऱ्याला वाघ बनवायचं काम फक्त आणि फक्त छत्रपती शिवरायांचे विचार करतात. ज्या आईने आपल्या लेकराच्या काळजामध्ये स्वराज्याची ज्योत निर्माण केली अशा शहाजींच्या पत्नी महाराष्ट्राच्या आऊसाहेब, ज्या माणसानं शून्यातून स्वराज्याचं विश्व निर्माण केलं असे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, ते स्वराज्याचं विश्व ज्यांनी स्वर्गात मांडायचं काम केलं असे संभाजीराजे. तसेच आज तुम्ही सर्वजण ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये बसलेले आहात त्याच्या मातीमध्ये गेले साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज व शंभूराजे यांच्या शब्दाला मान देऊन ज्या मर्दांनी या स्वराज्यासाठी रक्त सांडलं अशा अठरा पगड जातीच्या मर्द मावळ्यांना मी गणेश भोसले सर्वप्रथम मानाचा मुजरा करतो. अहो तुम्ही कोणत्याही देशामध्ये जा, इंग्लंडमध्ये जा, फ्रान्समध्ये जा, जपानमध्ये जा, चीनमध्ये जा, नाही तर पाकिस्तानमध्ये जा, तुम्हाला कोणत्या देशामध्ये जाऊ वाटन त्या देशामध्ये जा, तिथल्या देशाचा इतिहास ऐका, वाचा आणि मला सांगा असा एखादा महापुरुष की त्या महापुरुषाचं गुणगान गात असताना त्या देवाचा, त्या धर्माचा, त्याच्या आईचा, त्याच्या वडिलाचा, त्याचा आणि त्याच्या सहकाऱ्यांचा एक सकटच जे जयकार केला जातो असा शोधून सुद्धा तुम्हाला तो महापुरुष सापडणार नाही. पण तोच महापुरुष याच महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आला आणि त्याच महापुरुषाचं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अहो तो उत्तर भारतातला सुलतानाचा स्तुती पाठक कवी भूषणला शिवाजी महाराजांचं कार्य कळलं आणि तो अक्षरशः शिवाजी महाराज फिदा झाला. तो सरळ महाराष्ट्रात आला आणि जगदीश्वराच्या मंदिरात बसून तो शिवाजी महाराजावर कविता करू लागला, काव्य रचू लागला. आणि एके दिवशी एक माणूस जगदीश्वर पाया पडण्यासाठी मंदिरात गेला आणि तो कवी भूषणला म्हणू लागला, कोण तुम्ही? कवी भूषण. कुठून आलात? उत्तर भारतातून. कशासाठी आलात? शिवाजी महाराज कविता करायला, काव्य रचायला. वा, आतापर्यंत किती कविता लिहिल्या? हा, भरपूर. मग एखादी म्हणून दाखवता? हो का नाही? मग ऐका.
इंद्रजमी जंब पर वाडवस अंब पर रावणस रंब पर रघुकुल राज है पौन भारी बहा पर शंभुरती नहा पर जो सहस बहा पर राम द्विजराज है दावा द्रुमदुंड पर चित्ता मृगधुंड पर भूषण वितुंड पर जैसे मुगराज है तेज तम अंश पर कन्न जिमी कंस पर दोमलिच्च वंश पर शेर शिवराज है, शेर शिवराज है. आणि समोरच्या माणसाला कविता आवडली आणि समोरचा माणूस कवी भूषणला म्हणू लागला, अजून एकदा म्हण, अजून म्हणली, परत एकदा म्हण, परत म्हणली, पुन्हा म्हण, पुन्हा म्हणली. आणि कविता म्हणून कवी भूषण थकून गेला आणि समोरच्या माणसाला वैतागून म्हणाला, कोण तुम्ही? समोरचा माणूस म्हणला, मी शिवाजी महाराज. अरे तू जितक्या वेळेस कविता म्हणणार होता ना तितके लाख मी तुला देणार होतो, कशाला कविता बंद केली? त्यासशी तो माणूस गरजला, महाराज लाख रुपये मिळवण्यासाठी नाही पण लाख मोलाच्या माणसाचा सहवास मिळावा म्हणून म्हणून कविता तयार केली. कवी भूषण सारख्या कवींची कदर शिवरायांनी केली म्हणून स्वराज्यामध्ये अनेक कवी लेखक निर्माण झाले. अहो शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये जातीपातीला थारा नव्हता. अहो साऱ्या जातीची साऱ्या धर्माची माणसं स्वराज्यासाठी कुर्बान होत होती. अहो बघा ना, सुतार, लोहार, चांभार, कुंभार, धनगर, नावी, गुरव, वाणी, मुलानी, साळी, माळी, गौंडी, कोष्टी, तेली, हिंदू, मुस्लिम, ख्रिस्त, शीख, ईसाई सगळी होती सगळी. अहो शिवाजी महाराजांचं स्पष्ट मत आहे, जो स्वराज्यासाठी लढतो तो स्वधर्मीय आणि जो स्वराज्याच्या विरोधात लढतो तो परधर्मीय, मग तो कोणत्याही जातीचा असो. शिवाजी महाराजाला फक्त एकच जात माहिती, एकच जात ठाऊक आहे, ती म्हणजे माणुसकीची. आणि हीच माणुसकी जात तुम्ही प्रत्येकाने जपली पाहिजे. अहो पूर्वीच्या काळात पोरांचं लय बरं होतं, जे मनाला वाटेल ते करायचं, शिकायचं, एक नाही दोन नाही, कुणाला कुणाचं टेन्शन नाही, कारण की एकेकाला पाच सहा पाच सहा पोरं व्हायची. नात खोळा, त्यातलं एखादं गेलं तरी बापाला मेळ लागत नव्हता, तेव्हा बाप निवांत, पोरं बिंदास्त. पण आज काळ बदलला हो, त्या शासनाने एक नवीन किम काढली, एक अपत्य सुखी दाम्पत्य. ते एक इतकं सुखात तितकं सुखात ते कधी घराच्या बाहेर निघतच नाही. ती वार टीव्हीत बघत आणि चक्रीवादळ पिक्चर टाकीला पाहत. साधं काही त्याला खर्चटलं ना तर आईला अटॅक येतो आणि बापाचा बीपी वाढतो. त्या पोरापेक्षा बापाला त्या शिक्षणाची जास्त काळजी. ते बाप लुंगी गुंडाळून चष्मा लावून वाकडं होऊन पुस्तकाचे पानं चाळतं आणि पोरग त्याला विचारतं, पप्पा पप्पा सापडला का गणित? अरे सापडा ती काय तुझी सायकल आहे? अहो शिवाजी महाराज म्हणले, मासाहेब मासाहेब तलवार शिकू का? तेव्हा मासाहेब म्हणले का नग नग का पोटात घुसन. मासाहेब भाला फेकू का? नग नग का हात उपसन. मासाहेब पळू का? नग नग का पाय दुखन. मग मासाहेब घोड्या बसू का? नग नग का नाका तोंडात वार भरण.
जर असं मासाहेब शिवाजी महाराजाला म्हणले असत्या तर शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभा केला असतं का? नाही ना. अरे माणसाला जिंकायचं असेल तर संघर्ष करावाच लागेल. अंगावर काटे किती असतात हे गुलाबाचं फूल सुद्धा कधी आम्हाला सांगत नाही, मग आपण आयुष्यभर का रडावं? असे विचार, असे संस्कार या महापुरुषाने आपल्याला घालून दिलेत आणि तेच विचार, तेच संस्कार प्रत्येकाला पुढे घेऊन चालायचे. आणि जाता जाता एक छोटंसं उदाहरण सांगतो आणि मी ते थांबतो. अहो तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये शिवाजी महाराजांचं रायगडावर निधन झालं आणि औरंगजेबाच्या साकी मुस्ताक खानला ही बातमी कळाली आणि साकी मुस्ताक खान मोठ्या आनंदात उत्सवात धावत पळत बहादूरगडावर असलेल्या औरंगजेबाच्या छावणीत आला आणि तो आल्याल्या औरंगजेबाला म्हणू लागला, हुजूर हुजूर बडी बडी खुशी की खबर है, बोलो क्या हुआ? कापर शिवा मर गया. तसं औरंगजेब स्तब्ध झाला, शांतपणे उभा राहिला, नमाज चटई जमिनी हातरली, त्याच्या गुडघे टेकून बसला, नमाजाच्या रूपात बसला आणि दोन्ही हात वर करीत खुदाला बोलला, या अल्लाह तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, माँ बहनों की इज्जत करने वाला एक महान योद्धा, एक महान योद्धा शिवा भोसला तेरे पास आ रहा है. इथल्या रयतेचे हे उद्गार नाही तर औरंगजेब सारख्या कट्टर शत्रूचे माझ्या राजाविषयी हे असे उद्गार आहेत. मग औरंगजेब साकी मुस्ताक खानाला म्हणाला, तुझे पता है कौन गया साकी? हमने ऐसे राजा महाराजा देखे हमारा नाम सुनकर अपना राज्य में सौंप देते हैं, ऐसी जांबाज फौज देके हमको देखकर भाग जाती है, ऐसे बहादुर सरदार देके हमारे नजर से हमारे सामने झुकते हैं, लेकिन पहली मर्तबा हमने ऐसा दिलेर देखा है, पूरे हिंदुस्तान को अपने मुट्ठी में काबिज करने वाला यह औरंगजेब शिवा को सलाम करता है. हम किस्मत वाले हैं, हमको शिवा जैसा दुश्मन मिला. हा हा हे छत्रपती शिवाजी महाराजांचा सगळ्यात मोठा मोठेपणा. आणि जाता जाता माझा मोबाईल नंबर घ्या आणि मी इथे थांबतो. माझे नाव गणेश भोसले, जिल्हा बीड, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव सत्तावीस अठ्ठावीस एकोणसाठ सव्वीस.